असताना तुम्ही मोबाईल बघितला नाही, तुम्ही घड्याळाकडे बघितलं नाही, शेजारी कोण बसले याची काय तुम्हाला पर्वा नाही. कारण जे ऐकायला मिळतंय ते अमृत असेल तर माणसाला मृत्यूची तमा कशाला पाहिजे, कशाला पाहिजे? आणि सकाळची शिवजयंती खरी शिवजयंती, सकाळची शिवजयंती खरी शिवजयंती, संध्याकाळची शिवजयंती प्रतिष्ठेची शिवजयंती, ही ज्ञानवर्धक शिवजयंती आहे. संध्याकाळच्या मिरवणुका असतील, मिरवणुकीतून शिवचरित्र पुढे जाणार नाही, अशा प्रकारच्या व्याख्यानातून आणि उपक्रमातून शिवचरित्र पुढे जाणार आहे. शिवाजी महाराज घडले कसे हे कळलं तर पुढचा इतिहास घडेल ना. आणि ज्याला इतिहासच माहीत नाही तो इतिहास घडवेल कशातून? म्हणून शिवचरित्रातली जास्त पुस्तकं वाचली पाहिजे, त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे, त्याच्यावर नोट्स काढले पाहिजे. जगाची परिस्थिती लक्षात घेऊन मी पहिलं वाक्य त्या शिकागो धर्मसभेमध्ये वापरलं की killing people is not religion. लोकांना मारणं हा धर्म नाही आहे. Killing people is not religion, healing people is religion. Healing म्हणजे लोकांचा उद्धार करणं, लोकांना ठार करणं हा धर्म नाही, लोकांचा उद्धार करणं हे धर्म आहे. आणि मी दुसरं वाक्य वापरलं होतं की shifting people is not religion. ज्यावेळी भारत पाकिस्तानचं फाळणी झाली त्यावेळी लोकांचं शिफ्टिंग झालं, म्हणजे फाळणीच्या वेळी किती लोकांचं कत्तल झालं हे तुम्हाला माहीत असेल. लाखो करोडो हिंदू बांधवांची कत्तल झाली त्यावेळी. फाळणीचं दुःख खूप मोठं आहे ते. Killing people is not religion, healing people is religion, shifting people is not religion, lifting people is religion. लोकांचा उद्धार करणं हा धर्म असतो. माझं तिसरं वाक्य होतं की terrorism is not religion, terrorism is not religion, tolerism is religion. सहिष्णुता हा धर्म आहे. आणि शेवटचं माझं एक वाक्य होतं ते म्हणजे जगात मला पहिल्यांदा कळलं की 194 देशाचे लोक आले, जगात 208 धर्म आहेत. आपल्याला भारतात फक्त 7-8 धर्म माहिती आहेत बरं का, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई वगैरे वगैरे 4-5 धर्म आपल्याला 7-8 माहिती आहेत, जैन, बौद्ध वगैरे असे पकडून. तिथं गेल्यावर कळलं की जगात 208 धर्म आहेत. आणि म्हणून माझं शेवटचं वाक्य त्या सगळ्या धर्माच्या लोकांना आवडलं, ते वाक्य असं होतं की कंपॅरिझन is not religion. या धर्माची त्या धर्माशी तुलना करणं that is not religion, compassion is religion. करुणा हा धर्म आहे. आणि मग तो सगळा पुढचा इतिहास घडला. 20 मिनिटाचं भाषण 55 मिनिटावरती गेलं. स्वामीजींच्या नंतर त्या धर्मसभेत बोलण्याचा दुसरा मान मला मिळाला. भारतातला स्वातंत्र्यानंतरचा पहिला माणूस मीच ठरलो आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस तर या शिकागो धर्मपरिषदेच्या 130 वर्षाच्या इतिहासातला मीच ठरलो. आणि हे सगळं क्रेडिट मी माझ्या आईला देतो, हे सगळं क्रेडिट मी माझ्या आजीला देतो, कारण त्यावेळी तिने आम्हाला सांगितलं होतं काय हे शिवाजीचा अर्थ त्यावेळी तिने आम्हाला सांगितला. आणि आमची आजी हुशार होती, आमच्याकडं 1980पर्यंत घोडा वाडा सगळं होतं. त्यावेळी तिने आम्हाला सांगितलं, पोरांनो हा वाडा, हा घोडा आणि हे गावगाडा हे सगळं सोडा तर तुम्ही जग जिंकता.
खोडा, वाडा आणि गावगाडा आणि सगळं सोडा. आणि म्हणून मी पुराण तुम्हाला आग्रहाने सांगितलं की शिवराय शब्दाचा अर्थ तोच आहे की शिक्षण, वर्तमान, वर्तन, राहणीमान आणि त्याच्यातून यश. तुम्ही सुद्धा सतत तयारी करत राहा. कधी कुठे संधी मिळेल मित्रांनो सांगता येत नाही. मला जर इंग्लिश आलं नसतं तर शिकागोत मला भाषण करता आलं नसतं. म्हणून मी सांगितलं की चतुरंग सैन्य, चार भाषा आपल्याला आल्या पाहिजे मित्रांनो. आणि नेहमी नवीन नवीन लोकांना भेटा, नवीन नवीन विषयाला फेस करा. जर तुम्ही तयारी दाखवत नसाल तर तुमचा मृत्यू पक्का आहे. आणि जर तुम्ही तयार होत असाल प्रत्येक संकटाला सामोरं जायची तर तुम्ही अमर होण्याचा शिक्का तुमच्याच माथ्यावरती आहे, तुमच्याच हातात आहे, तो तुम्ही घ्या. आणि शिवाजी महाराजांचा इतिहास जगभर पोचतोय. आज मला आनंद वाटतो की अमेरिकेच्या 252 शहरात शिवजयंती होती या, जगभर शिवजयंती होती या. त्या स्मॅपच्या फाउंडर मेंबर आपल्या हेमाताई राजमाळे यांनी खास आपल्या कॉलेजला वेळ दिला, त्याच्याबद्दल त्यांचा एकदा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया. माझ्या शिकागो पुस्तकामध्ये हेमाताईंवरती एक सेपरेट चॅप्टर आहे मित्रांनो, मदर इंडिया म्हणून. ज्यावेळी युक्रेनचं रशियाचं युद्ध सुरू झालं त्यावेळी आपली 4,500 मुलं त्या युक्रेनमध्ये अडकली होती. त्या सर्व 4,500 मुलांना विमानात बसवून सुखरूप भारतात पाठवण्याचं काम कोणी केलं तर त्या हेमाताई राजमाळे. ज्यावेळी कोविड सुरू होता त्या कोविडमध्ये जर एखादा माणूस अमेरिकेमध्ये मेला तर त्याची डेड बॉडी भारतामध्ये पाठवणे अत्यंत जिकिरीचं काम होतं. त्यावेळी भारतातल्या मेडिकल काउन्सिल, भारतातले डॉक्टर्स, हॉस्पिटल्स यांच्यावर टायअप करून अमेरिकेतल्या त्या डेड बॉडी त्या त्या नातेवाईकांना पोहोचवण्याचं अत्यंत जिकिरीचं काम. आणि ज्यावेळी कोरोनात लोक घरातल्या माणसाशी सुद्धा हात मिळत नव्हते त्या काळात ताई फील्डवरती लढत होत्या. केवढं मोठं योगदान आहे या माऊलीचं. आपल्याकडे तरी शेती आहे मित्रांनो, आपल्याकडे भाजीपाला, दूध, फळं वेळेवर मिळतात. अमेरिकेमध्ये एवढं नव्हतं. अमेरिकेमध्ये अनेक लोकांना उपासाची वेळ आली कोविडमध्ये, त्यावेळी त्यांच्या घरापर्यंत जाऊन धान्य पोचवण्याचं काम हेमाताई राजमाळे यांनी केलं.